उन्हाचा पारा चढत असल्याने पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ही हजारो प्रवासी ये जा करीत असलेल्या बसस्थानकात असणे खूप गरजेचे होते. मात्र यवतमाळच्या घाटंजी बसस्थानक पिण्याच्या पाण्याची सुविधा प्रवाशांना उपलब्ध करून देण्यास सपशेल अपयशी ठरली. त्यामुळे प्रवाशांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागत असल्याचं दिसून आलं. त्यावेळी प्रसारमाध्यमांनी घाटंजी बसस्थानकामधील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आणला व येथे दानदात्यांनी पुढाकार घेण्याचे आवाहन केले. माध्यमाच्या वृत्ताची दखल घेत शहरातील स्वर्गीय दादासाहेब कोमावार व स्वर्गीय प्रभाबाई अक्कलवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या कुटुंबियांकडून बसस्थानकांमध्ये थंड पिण्याच्या पाण्याची सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली आहे. या पाणपोईचं उद्घाटन अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधून करण्यात आला. याकरिता पांढरकवडा आगार प्रमुख आशिष काकडे यांनी बसस्थानक परिसरामध्ये जागा उपलब्ध करून दिली. यावेळी आगार प्रमुख आशिष काकडे, वाहतूक नियंत्रण शैलेश पाली, अनंत कटकोजवार, अनिल कोमावार, संतोष अक्कलवार यांच्यासह प्रवासी हे उपस्थित होते.
भाऊ संतोष भाऊ अक्कलवार आणि मी इथे साहेबांना, विष्णू भाऊ कंट्रोलरला इथे येऊन भेटलो आणि त्यांनी ह्या दोघांचं नाव सुचवलं आणि ह्या कार्यक्रमाला आज एक मूर्त रूप आलं. आणि या ठिकाणी जी प्रवाशांची गैरसोय होती आणि पिण्याच्या संदर्भात, तर ही गैरसोय कशी दूर होईल हा सर्वप्रथम प्रयत्न संतोष अक्कलवारकडून झाला.